नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात.
अनसा मेल्यावर पंधरा दिवसातच मामा कामाला जाऊ लागला. कोल्हापूरला जाताना मामानं आपल्या दोन्ही म्हशी गुजराच्या मळ्यात नेऊन बांधल्या होत्या. त्या मळ्यातला चारा खात नि त्यांचं दूध शेटजीच्या घराकडे जाई. दादाला आणि आईला मामा आणि अनसा कोल्हापूरला जाताना वाटलं होतं, दोन्ही म्हशी दुभत्याच आहेत, त्या तात्पुरत्या का होईनात मामा इथं आणून बांधेल. पण मामानं तसं केलं नाही. आईनं सहजवारी विचारून बघितलं, कोल्हापूरला चाललायस, म्हसरांची अडचण होईत असल तर आमच्या इथं आणून बांध, आम्ही करून त्यांची निगा. नग अक्का, तसं बघायला गेलं तर त्या दोघी बी म्हशी शेटजींच्या चाऱ्यावर जगतात. मळ्याकडच्या शेलक्या वैरणीचा रोज एक बिंडा घरात येऊन पडतोय. शेटजीच्याच नोकरीतनं वाजलेल्या पैशाची पहिली म्हस आहे, आता दोन झाल्यात. थोडं दिस शेटजीच्या मळ्यात नेऊन बांधतो, जाऊ दे त्यांचं दूध शेटजीच्या घराकडं, जरा त्याला बी बरं वाटल आणि म्हसरांचा बी सांभाळ होईल. तुला सोयीचं वाटेल तसं कर, आई म्हणाली. आता मी कोल्हापूरला चाललोय, पर मला पगार चालूच आहे. शेटजी माझ्याबद्दल जसा विचार करत असल तर मला बी त्याच्याबद्दल तसाच विचार करायला पाहिजे. व्हय की. पर आई मनातनं नाराज झाली होती. तिनं तो राग दादाजवळ त्याच्या लेकीविषयी बोलताना काढला. लेकीनंच हे शिकवलं असल असं तिला वाटत होतं. नि दादाला हे लिंग्याचं डोसकं तुझ्या भावाचंच गु खान खातंय म्हण असं वाटत होतं. आई दादाची अशी भांडणी चालली की त्यांच्या रागालोभाचं मला हसू येई. मामाचं अगदी बरोबर हाय असं मला मनोमन वाटत होतं. मामा मला कधी निवांतात भेटला की मी त्याला हे सगळं बघितलेलं सांगत असे. मामा मला अधनमधनं हॉटेलात घेऊन जाई, शेवचिवडा भजी खाऊ घाले.
अनसाच्या मरणाच्या दुःखाची कळा जोवर सबंध घरावर पसरली होती तोवर सगळं व्यवस्थित चाललं होतं. बाळू आमच्याकडंच होता. त्याच्यापेक्षा चार पाच महिन्यांनी लहान असलेल्या माझ्या धाकट्या भावाबरोबर तो खेळत होता, रमत होता. सगळ्यांबरोबर मिळते खात होता. पण मळ्याकडे नेताना त्याला कुणी काखेत घ्यायचा हा पेच पडे. दोन्हींनाही हिरा मळ्याकडे घेऊन येत होती. पण बाळूपेक्षा आप्पाच तिच्या कडेवर जास्त असे. बाळूला पाऊण मैल लांब असलेल्या मळ्यापर्यंत चालतच यावं लागे नि चालतच परतावं लागे. एकतर तो आप्पापेक्षा थोडा मोठा, त्यामुळे हिरा आप्पालाच कडेवर घेई. बाळूला घ्यायला बरोबर दुसरं कोणी नसत. संध्याकाळी कामं नसली की मी कधीतरी त्याला खांद्यावर घेऊन घराकडे जाई, कधी शिवा आणि. घरात आमचा भातापेक्षा जोंधळे भरडून केलेल्या कण्यावर जोर असे. तांदूळ विकत आणणं परवडायचं नाही. जोंधळे घरचेच असत. भाकरीही त्याच्या आणि कण्याही त्याच्याच. ताकाच्या पाण्याबरोबर त्या खाव्या लागत. दूध रतिबाला जाई. उरलेल्या मापभर दुधाचं दही लावून त्याचं मोगाभर ताक केलं जाई. नुसतं पांढरं पाणी. त्याच्याबरोबर कण्या ओरपायच्या. आरंभी आरंभी त्या खाऊन बाळूला सणकून हागवण लागली. त्यात भरीसभर म्हणजे तो आईजवळ खायला काहीतरी मागे. घरात खायला काय असणार? फार तर भुईमुगाच्या शेंगा. आई त्याला खिसा भरून शेंगा देई. त्या तो अर्ध्या कच्च्या फोडून खाई. त्यामुळेही त्याची हगवण आवरेनाशी झाली. मामाला सगळं कळत होतं. रात्री झोपायला तो आमच्या घरात असे. येताना त्याला तो काहीतरी खाऊ घेऊन येत. आप्पाला आणि बाळूला तो ते देई. दोघे बसून मुटूमुटू खात. बारकी लक्ष्मी त्याच्या तोंडाकडे बघत असे. मामा बारीक नजरेनं बाळूच्या तोंडाकडे बघत असे. त्याच्या मनात अनेक किंतु येत. बाळू एकाग्र चित्तानं खाताना बघून त्याला वाटे, पोरग सकाळपासून उपाशीच हाय जणू. कदाचित बाळूच्या पोरकेपणाची तीव्र जाणीव मामाला होत असावी. बाळूला आपली आई कायमची देवाघरी निघून गेली हे माहीतच नाही. या कल्पनेनं मामाला तीव्र यातना होत असाव्यात. तो त्याला उराशी धरून आढ्याकडे उदासवाने बघत झोपून जाई. सकाळी बाळूचं होय न्हवं सगळं मामाच करी. त्याचं तोंड धुई, त्याला आंघोळ घाली, त्याला परसाकडाला बसवी. बाळूनं परसाकडं केली की मामा ती निहाळून बघी. चिंतागती होऊन त्याचं ढुंगण धुवून परत येई. आईला कसूनसं हसत म्हणे, बाळासाहेब नुसता आज कणत होता. काल दिसभर कण्याच खाल्ल्या त्यानं. सारखं खाऊ खाऊ करतंय. मागितलं तर द्यायला न ग. पोराची जात, वाढतं अंग, तासा तासाला भूक लागते त्यासनी.
ते खरं ग, पर कन्या पचत नाही त्याला. आता मग त्याला मी काय करू? ह्या घरात सगळी खात्यात तेच त्याच्या वाटणीला येणार. मामा गप्प बसे. बाळूचे हाल त्याच्या लक्षात येत. बाळूप्रमाणे मामाही ह्या घरात पोरका झाला होता. सकाळी उठून तो आपल्याबरोबर बाळूचं सगळं करी आणि चहा पिऊन कामाला जाई. ते रात्रीच परत येई. दुपारची भाकरी तो शेटजीच्या गड्याचं जे गावाकडनं जेवण येई त्यातलीच खाई. रात्रीचं जेवण मात्र आमच्या घरात व्हायचं. पण ह्या मोबदल्यात मामा आमच्या घरात काहीतरी आणून टाके. धान्य, भाजीपाला, म्हशीला नदीचं गवत असं काही आणत असे. अदनमधनं आईला पैसेही देत असे. तरीही रात्री सगळी मिळून एकत्र जेवताना दादा आईसंग भांडण काढत होता. भांडणाचा विषय काहीतरी वेगळाच असे. तो निमित्त मात्र असे. पण या भांडणात मामाच्या देखत दादा आईच्या तिच्या आईवरनं घाणघाण शिव्या द्यायचा. मामाला त्या मुकाटपणे ऐकाव्या लागत. या शिव्या अप्रत्यक्षरित्या मामाला मामाच्या आईला असत, पण मामाला काही बोलता येत नसे आणि दादालाही मामावरचा राग प्रत्यक्षपणे व्यक्त करता येत नसे. अशा वेळी मामाला फारच असह्य झालं की तो म्हणे, आता घासभर तरी जेवू का नको? का माझ्या आईचा उद्धार करता तो बघत बसू? तू जेव गा. तुला मी काय बोललो काय? ह्या रांडच्या गांडीतच किडा वळवळतोय म्हणून मी बोलतोय. अशी खोटी सारवासारव दादा करी. त्याला वाटे मामा आणि बाळू सगळं फुकटच खातात. वास्तविक आई दादाला सांगे की लिंगप्पा काय नाही तरी आणून टाकतोय. आज हे आणलं, काल हे आणलं, ह्याची माहिती ती दा दादाला देई. पण दादाला ते खरं वाटत नसे. त्याला वाटे ही सख्खी भावंड आपल्याला फसवतात आणि आपलं घर लुबाडतात. मामाला काय करावं काही कळत नव्हतं. त्याची कोंडी झाली होती. नातवाला आजीच्या ताब्यात देऊन घर सोडणं त्याला कठीण होतं. पोराची निगा ह्या घरात होणार नाही व तेही हातचं जाईल, त्याची त्याला काळजी होती. भाऊजी अक्काला छळतोय नि ते केवळ आपल्यामुळं, याचीही जाणीव त्याला होत होती. मळ्यात आई आली की दादा तिला निराळ्या तऱ्हेने छळायचा. सात आठ मुलांचा स्वयंपाक करीपर्यंत तिला कधी उशीर व्हायचा. सगळं लटांबळ घेऊन डोईवर जेवणाची बुट्टी घेऊन ती अकरा बारा वाजता यायची. उशीर का ग एवढा? झाला जरा उशीर, पोराबाळांचं उरकूपतर. गावाच्या पोटापाण्याची उस्तवारी करीत घरात बस, म्हणजे उशीर होणार नाही. असं म्हणून दादा तिला आई भणीवरनं शिव्या देई. हे गाव म्हणजे मामा आणि बाळू हे आम्हाला ठाऊक होतं.
कधी कधी पोरं बाळं अगोदर जेवत, त्यामुळं दादाला दुपारची भाकरी कमी पडे. दादा वैतागे. त्या सुकाळीच्याला पोट भरून घातलीस नव, मग नवरा इकडं मेला तरी त्याची काळजी करायला काय कारण? भाऊच तुझ्या जन्माला पुरणार हाय तर जा की तिकडं माळी गल्लीला गुवाच्या गुऱ्या वळत. त्याच्या या बोलण्यावर आई गप्प बसे. तोंड दाबून तिला बुक्क्यांचा मार मिळत होता. तुम्ही दोघांनी मिळून मला सालगडी केलायसा रांड, असं म्हणून तो तुकडा तोंडात कोंबू लागे. मामा आणि बाळू घरात झोपत. दादाला मळ्याकडे वस्तीला जावं लागे. मामा घरात झोपू लागल्यापासनं दादा नेमानं मळ्याकडे झोपायला जाई. दादाला हे जाणवत असे. थंडी वाऱ्यात आपणाला रातचं मळ्याकडं झक मारत जावं लागतं नि हे दोघं बापलेक घरात उभीला नेसत्यात असं वाटे. याचा परिणाम असा झाला की महिना दोन महिन्यात मामाची आणि आईची भांडण होऊ लागली. आई आपली कुचंबना मामाला सांगू लागली. वैतागून जा तिकडं तुझ्या घरात, कुठली तरी दुसरी बायको करून घे, नाहीतर रान ठेव, पर मला आता ह्या वयात माझ्या दाल्ल्याचा जाच न ग म्हणू लागले. यातनच मामा बाळूला घेऊन घरातनं बाहेर पडला. बाळूला त्यानं ढोल्याच्या तानाकडे ठेवलं. ही ताना म्हणजे मामाच्या हाताखाली जे वीसभर ड्रायव्हर होते त्यातल्या एकाची आई. तिला तीन लेकच होते. थोरला ड्रायव्हर होता, मधला मजुरी करत होता आणि धाकटा शाळेत जात होता. ही शेटजीच्या इथं गड्यांच्या भाकरी भाजायला होती. हिचा नवरा धाकट्याच्या जन्माच्या वेळी बावा म्हणून कुठंतरी तोंड घेऊन निघून गेला होता. लहान मूल घरात कुणी नव्हतं. बाळूवर तिची माया होती. अनसाच्या आजारपणात ती अनसाला अधनमधनं मदत करायची. तिला आंघोळ घालायची, गरम गरम शिरा भात करून घालायची. स्वभावानं गरीब. तिचा थोरला मुलगा मामाच्या हाताखाली होता. त्याच्याबरोबर शेळीला शेवरी, नदीचं गवत, कडवाटची पेंडी तिच्या घरी जायची. त्यामुळं बाळूला ती चांगले सांभाळत होती. त्याबद्दल तिला थोडे पैसे मिळत होते. बाळू तिथंच वाढू लागला. मामा शेटजीकडे जाऊ लागला. मळ्यात जेवणाबरोबर त्याचंही जेवण येऊ लागलं. मामाची नि बाळूची ही फरफट मी बघत होतो. आतल्या आत आईदादांवर चिडत संतापत होतो. मामा बाहेर गेला तरी अधनमधनं मी त्याला भेटत होतो. बाळूला जाऊन बघून येत होतो. तर चला मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.